नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर चला, श्री स्वामी समर्थ. आज यांनी आणलेले आहे छान छान असे गुलाबाची झाडं, तर मी तुम्हाला दाखवतेच. मंगळवेढ्याहून येताना सहजच आणलं. जरा माझी तब्येत आज बरी नव्हती, मी जाऊन आली दवाखान्यात. मग घरी आली नाही तर ह्यांनी म्हटलं शिरा बनव माझ्यासाठी. तर मस्तपैकी गरा भाजून ठेवलेला आहे मी, आता त्यांना पटापट बनवून देते. आणि तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, कुठले कुठले झाडं आणलेत, कुठली कुठली रोपं आणलेत ते नक्की पहा. आपलं उकळायला लागलेलं आहे आता आणि मस्तपैकी मी गरा पण भाजून घेतलेला आहे, बघू शकता लाल लाल, आणि लालच जास्त भाजते बरं का मी. आणि साखर आणि मीठ टाकलं आणि वेलचीची पूड थोडीशी टाकली. आणि हे आहे आपलं पायनॅपलचं फ्लेवर, फक्त 2 थेंब टाकायचं, त्याने काय होतं शिऱ्याला चांगलं चव येतं आणि वास पण छान येतं. तर आता ह्यांना देते बनवून आणि मग तुम्हाला पटकन झाडं दाखवते कुठले कुठले आणलेत ते. कुठे गेलते? अन्वीला सोडून गेली होती मी दवाखान्यात, त्याच्यामुळे ती झोपली रडून रडून. आणि आता उठल्या उठल्या म्हणते मम्मी कुठे आहे? काय झालं रडायला? <laughs> रडायला काय झालं? दवाखान्यात गेलती तुला सोडून मी? दवाखान्यात गेलती. तिला फक्त आणि फक्त मी लागते जास्त करून, है ना, राहत नाही कोणाकडे. आणि खूप रडायला लागली होती. आल्या आल्या तिच्या आजीला म्हणते मम्मी कुठे गेली म्हणून. खरंच मुलगी एक असावं घरात, कारण की मुलीशिवाय घर घर नाही वाटत. आत्ता ह्यांना दिला शिरा बनवून, ह्यांनी खायला लागले बघा, हातरून टाकून झोपले होते आणि उठवलं, त्यांना खायला दिलं. आमचं पिल्लू पण कसं खेळायला लागले. कसं झालंय?
चांगलं आहे, एकदम मस्त.
एकदम मस्त खरं. चला तर मी तुम्हाला रोप दाखवते छानपैकी. आमच्या इकडे बघा किती ऊन पडलेलं आहे. आमच्या गावाकडं ऊन ऊन ऊन. पहिल्यांदा तर बघा आमची तुळस जी किती छान आलेली आहे. आणि ऊन किती पडले आमच्या गावाला, पाऊस नाहीये, अजिबात पाऊस नाहीये. बघू शकता अजिबात पाऊस नाहीये. पहिल्यांदा तर तुम्हाला दाखवते हे पिवळं गुलाबाचं फूल, छान असं पिवळं गुलाबाचं फूल तुमच्या दाजींनी आणले येताना मंगळवेढाहून. आणि हे दुसरं आहे लालवालं, जे आम्ही आता ठेवलेलं आहे असं, अजून त्याला माती घालायची. आणि हे आहे अष्टीगंध कलरचा. हे 3 गुलाबाची फुलं आणि इथं आहे पांढरवालं फूल आणि इथं आहे फिक्कट गुलाबी असा फूल.
बघू शकता किती छान अशी ओळीने लावलेले आहेत आम्ही गुलाबाची फुलं. तर कसे वाटले सांगा. आणि सगळ्यात जास्त तर माझा आवडता कलर म्हणजे हा लालवाला, किती छान आहे कलर. आणि हा येलोवाला पण मस्त आहे एकदम. आणि हा तो अष्टीगंध. असे ओळीनं सगळी लावून घेतलेले आहेत. परी म्हणते इथं पण आहे, हे बघा इथं पण आहे. आणि तुम्हाला दाखवते सीताफळ. आपल्या झाडाला किती छान अशी सीताफळं आलेले आहेत. हे आहे बघा सीताफळ, सगळं झाड आपलं लखडलेलं आहे सीताफळानं. आणि हे आहे पेरू, पण अजून खूप छोटू छोटूसे आहेत. हे बघा भरपूर पेरू लागलेले आहेत आणि भरपूर सीताफळे लागलेले आहेत. आणि अशा घराच्या भोवताली असं लावलं की गुलाब छान वाटतात. आणि आवळ्याचं झाड लय आवळेत बाबा ह्याला तर. आणि हे आमचं जुनंच खूप दिवस झालं आणून गुलाबाचं झाड आहे, लालवालच आहे. आणि ही आंब्याची झाडं, ह्याला पण आंबा चांगला येतो एकदम मस्तपैकी गोड असे आंबे आहेत ह्याचे. चला तर आता जायचं आहे आम्हाला गवताला. तर हे रात्रीचं गवत म्हणजे काल दुपारी काढलं होतं, थोडंसं राहिले तेच आम्ही गयांना टाकलं आणि गया मस्तपैकी खाऊन बसलेले आहेत आता. तर आपलं काम जायचं. आणि हे लिंबूच आहे, तर लिंबू सीताफळ हे चिक्कूचे झाडं. चिक्कू तर सीझनला मस्त मस्त जास्त येतात, किती खाईल तितकं कमच आहे आम्हाला चिक्कू. तर अशा प्रकारे ओळीनं सगळी झाडं लावलेली आहेत. आणि तिकडं पण शोचं झाड आहे आमचं, म्हणजे शोचं लावलेलं आहे आम्ही, क्रिसमस ट्री सारखं आहे झाड ते. आणि ही आमची तुळस बाई, आणि ही आमची येडी माणसं म्हणजे माझी सासू.
हे बाळा
काय बघायला लागले त्या आई, काय बघायला लागलाय हो?
नको मोबाईल.
येऊन जाऊन मोबाईल बघायचं येड्या बायांना. आमच्या आई बघायला लागलेत मोबाईल, कारण की आता आम्हाला गवताला जायचंय, त्याच्यामुळे मला म्हटल्या एक एपिसोड बघायचे, एक एपिसोड बघायचे, तर बघत बसले. आणि ही माझी जाऊ आणि हे आमचं पिल्लू बघू, पिल्लू काय करतंय आमचं, पिल्लू काय करतंय, मस्ती करते. आणि कशी वाटली झाडं नक्की सांगा कमेंट करून. आणि ह्याच्यात आहे ना, तुम्हाला सगळ्यांना दाखवते, ह्याच्यात आहे पिल्ली काढायची अंडी, म्हणजे मशीन, पिल्ली काढायचं मशीन. हे बघा, ह्या मशीनमध्ये कोंबड्याची पिल्ली निघतात, जे असे असतात, तुम्हाला दाखवते. हे बघा, त्या मशीनमध्ये काढलेत आम्ही, दोनच ट्राय करून बघितले होते तर छान निघालेत पिल्ली. तर ते मशीन आहे पिल्ली काढायची कोंबड्यांची, छोटू छोटूशी आहेत. <laughs> झाडांची रोपं कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून, आणि आमची मशीन कशी वाटली पिल्ले काढायची. आणि खरंच मशीन खूप छान आहे बरं का, त्याला व्यवस्थित सगळं करता आलं पाहिजे. तर नक्की बाय बाय, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.